मित्रांनो, आज आपण आलेलो आहे नांदगाव या गावामध्ये, तालुका जिल्हा सातारा या जिल्ह्यातील हे गाव आहे नांदगाव. बऱ्याच मुलाखती घेतल्या, बऱ्याच ठिकाणी असं जाणवलं की जी वासरं पळणार आहेत, चांगली वासरं पळतात, पैरे भेटत नाहीत. आज असाच एका वासराची मुलाखत घेऊया. आज अ, वेगळा किस्सा आपल्याला बघायला भेटेल, ऐकायला भेटेल. ही बघूया, डायरेक्ट मालकांनाच भेटूया आणि विचारूया. ही सगळी त्यांची कार्यकर्ते आहेत, सगळी टीम आहे. काका आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
आता ती वासरू आपलं आहे,
आपला
ती कुठून घेतलं?
ती हे किल्ले मच्छिंद्रगड तिथनं आणले, बच्चे असताना आणलेलं.
हम्म. हम्म. किती महिन्याचं असताना ती खरेदी केली?
ती आ, सात महिन्यात असताना खरेदीच आहे.
हम्म.
हां,
आता काय होतंय माहित आहे का, आपण मुलाखत घेतोय, वासरू तुमचं चांगलं पळतंय, मला पण बऱ्याच लोकांच्या कुठनं कळालं, तरी देखील पायरा भेटत नाही.
पायरा भेटत नाही म्हणून तर ह्यो बैल उतारलाय.
हम्म.
हम्म. पायरा भेटते ती पण के कसं असं दुसती खाती आपली बैल घालत होती आपल्याला.
हम्म. मित्रांनो बघा, जे तुम्हाला मी सांगणार होतो, वासराला पायरा भेटत नाही जसा पाहिजे असा पायरा, त्यामुळं खास हा बैल त्यांनी त्यांच्या मित्रांच्याकडून मागवलेला आहे. अं, कुठून मागवलाय तो?
किरण काजळे मावळ मुळशी तिथनं मागवलं.
हम्म. म्हणजे आता बैलांचा नाद करायचा म्हणलं तर तसं सोपा राहिलं नाही.
नाही राहिलं, सोपा नाहीच राहिला तर.
आता बघा की तुम्ही वासरू घेतलं, आता बऱ्याच दिवसापासून तुम्ही नाद करताय आणि त्याच्यासाठी खास हा बैल मागवला.
हो, मागावला, त्याच्यासाठी खास मागावला.
आता सर्वसामा सामान्य बैलगाडा मालक तुम्ही पण सर्वसामान्य घरातले आहेत, नाद अं, शक्य राहिलंय काय?
नाही राहिला पण आता काय करावंच लागतो या.
हम्म.
हम्म.
मित्रांनो ती सहकारी आहेत, त्यांना पण विचारूया. धीरज आहेत, काय सांगचाल आता खास काकांनी बैल इकडं मागवला?
हा बैल मागवला. हा बैलाला खूपच म्हणजे छान स्पीड आहे.
हम्म.
आज बैलांनी तीन शर्ती केलेत, म्हणजे आपल्याकडे बैल येऊन दोन दिवस झाले, बैलांनी आज तीन शर्ती केलेत.
हम्म. हम्म.
आणि तो पलीकडचा आहे ना आदत, तो सरकार आहे, त्याला पण स्पीड जाम आहे, फक्त पायऱ्या वाचून मागं राहिलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे काय होतंय आता तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात तर माहितीच काय अवस्था आहे.
हम्म. हम्म.
लहान लहान बैलासनी काही पैरं मिळत नाही, ती मोठी बैल मोठ्याच पायऱ्यात पळते ती, त्यामुळे लहान वासरं आहे ती म्हणजे अंधारात राहतात असं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर एवढीच इच्छा आहे की आपली की पायरा चांगला मिळावा, वासरू चांगलं पळते, त्या हिशोबाने पायरा त्याला मिळाला तर तो कुणाची बी गाडी मारू शकतो.
हम्म. हम्म.
हे.
आता ड्रायव्हर तीच असतात ना?
हा, तलवार नाही.
हो, ड्रायव्हर असते, तलवार ड्रायव्हर.
मित्रांनो, तलवार ड्रायव्हर आहेत, त्यांना पण विचारूया. ड्रायव्हर, आता जसं काकांनी सांगितलं हा बैल उतरवला, आज तीन शर्यती मित्रांनो एका दिवसात तीन गुलाल घेतलेले त्यांनी, कसं शक्य झालंय?
हो हो. बैल पोहतो दुई खांदी आणि एक वास एवढं पोहून आम्हाला आजपर्यंत बैल मिळत नव्हते.
हम्म. हम्म.
मग मिळायचे मित्राचे मिळायचे, पण चांगल्या मैदानात बैल घालायचं म्हणलं तर माणसं नुसती मनात देतो, करू पायरा सांगतो.
हम्म. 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 हम्म.
मग ते काकाने आपले, मग ती त्यांच्या मित्र आहे मावळ मोशीचे अमोल काजळे, त्यांच्यापासून हे बुलेट मागवला.
हम्म. हम्म.
मग बैल दोन येऊन दोन दिवसाला आज बैलांनी सलग तीन शर्ती केली त्या बाहेरनं बाहेरनं आतनं.
हम्म. म्हणजे कुठल्याही खांदी टाकला तरी चालतंय.
हो हो, कुठल्या खांदी चालतं चालतं चालतंय.
हम्म.
आणि ह्यानं काय ह्याचा काय विषय येत नाही. शेजारी वासान गाळ दिला ना, हे जर का गाडी उडून लावणार एकटा.
हम्म. हम्म.
काय ना बाहेरनं उजवीना डावीनं काय ना टेन्शन.
हम्म.
शेजार बैला फक्त गाळ द्यायचा, आतनं असो बाहेरनं असो काय ना बाहेर बैल उरावर एकटा गाडी लावणार उडून, बैला गाडी लागत नाही.
हम्म. हम्म.
असं काय गाडी लागता कडवर असू नसू त्या गाडी, बैल एकटा गाडी घेतो खांद्यावर.
हम्म. आता सगळ्यात जास्त मी कायम बोलत असतो मित्रांनो, सगळ्यात जास्त जर जवळून कोण बघत असेल बैल पळताना तर ड्रायव्हर असतो जॅकी. काय त्याचं वैशिष्ट्य जाणवतं?
गोष्टीच म्हणजे काय, बैल शहाणा आहे, मांडा बैल शहाणा आहे.
हम्म.
आणि बैल दुई खाली कुठं पण टाका, बैल हलणार नाही, गाडी असू द्या नसू द्या तुमची.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बैलाला कसं फुटल्यापासून बैल एकटा गाडी खेळ घेतो, हे जर वासर वासरू पाच सारखा चांगला पोहतोय, दुई खांदी शहाणा खूप पोहतोय.
हम्म. हम्म. हम्म.
पण काय व्हायचं आज परत आपलं वासरू एवढं पोहतंय पण बैल मिळत नव्हतं आपल्या हे पैसे.
हम्म.
तुम्ही आता बघता हे क्षेत्र कसं आलंय, काय वासरू पळून पण चालत नाही, त्याला माणसं पुढच्या माणसाने बैल पण द्यायला पाहिजे तसं.
हम्म. हम्म.
हे बैल वासून वासरू घर घर राहिलेलं आहे, म्हणून काकाने ही बुरडं आणली.
हम्म.
दोन दिवसापूर्वी त्यांना एंट्री केली.
आता तरी ज्यावेळेस ती वासरू तयार करत होतं काय काय अडचणी काय आल्या?
अडचणी बरेच आले, पण आपलं घरचे गुढी असल्यामुळं ना काय वाटलं.
हम्म. हम्म.
गुढी आहे आपल्या घरची, दुई खांदी गुढी पळते, बुलेटचे पण नाव बुलेटच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या गुढीमुळे वासरू दुई खांदी शिकून काढलेलं आहे.
हम्म.
असं बरंच वासरू गुढीनं बरंच वासरू शिकवलेलं आहे, आणि तेवढी पण वासरू शिकवले तेवढे वासरू गुलाल आहेत सध्या.
हम्म. हम्म.
मग त्या गुढीने तेवढं वासरू उडलेले आहे त्यांना, ते तेवढे वासरू गुलाल आहे. ते
आता ज्यावेळेस ती वासरू तुम्ही नवीन घेतलेलं मैदानात उतरायची तयारी करत होता त्यावेळेस अं, काय काय जाणवलं की, कारण आता तुम्ही बरेच दिवस झाले या क्षेत्रात आहे.
काय तर पहिल्या महिन्यात खेळलो नाही, त्या गाडीचा सुंदर गाडी पाहिली, चांगली गाडी पाहिली, टाकटा गाडी मार खाल्ला, त्या वासरू बच्चा होतं.
हम्म. हम्म. हम्म.
तिथनं मग आम्ही आपलं अंदाज घेत घेत आम्ही गेलो, दुई खांदी गोळी वासरू पोहते म्हणून दुई खांदी गोळी आपली घातली.
हम्म. हम्म.
तिथनं मग अंदाज घेत घेत वासरू आता बिंदू दोन्ही दोन्ही फेर पोहते वासरू, तिन्ही फेरात दोन्ही फेरात पोहते.
हम्म.
आता त्या वासरासाठी मी काय बोलतोय की त्या वासरासाठी एका बैल इकडं उतरवला, असं जर व्हायला लागलं तर नवीन पिढीला हा नाद भरपूर अवघड जाणार आहे.
हो. लय लय आवड मला हे आता तुम्ही बघतात स्वतः आम्ही ड्रायव्हर ह्याच बा क्षेत्रात आहे तर आम्हाला एवढं अडचण येते वासाच्या पैऱ्याला.
हम्म. हम्म. हम्म.
पण नवीन पिढ्याला लय ताप होणार आहे.
हम्म.
आणि आता हे खेळ राहिला ना पैशाशिवाय तुम्ही बघता, पैशाशिवाय आता माणूस काय बोलणार दिदी कोणा बैल मागा भाड्यावर द्या म्हणते, भाडं देऊ आपण, भाडं नाही का पुढचं माणूस म्हणते दहा हजार रुपये द्या.
हम्म. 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 हम्म.
मग हे काय शेतकरी खेळ आले का? दहा हजार रुपये देऊन शेतकरी काय पळू शकतोय का?
हम्म.
हे आपलं जुळले माणसं आहे ते त्यावर पावतोय, पण त्या वस्तू तर आपण पळते त्यावर कोण बैल देत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तुमचं मग किती बैल पळणार असणार, बैल तेवढं देत नाही कोण.
हम्म.
मी बरंच असं बघितलं ते.
हम्म. आता बरंच तुम्ही खस्ता खाल्लेले आहेत, बरंच अनुभव घेतलं, चांगलं वाईट अनुभव घेतलं. आज सलग तीन गुलाल, आज काय आनंद आहे?
आज आज वे- वेगळा आनंद आहे.
हम्म.
आज काय तिने आपलं काय असं अवघडत नाही.
हम्म.
तिने त्या तीन गुलाब पळून घेतले तेव्हा आपले पैसे सांबा उतरला का डोळे पारण्याने फेडला आज.
हम्म.
बाकी नाही काय.
आता कुठल्या बैलासोबत अं, पुढं प्ल- बाबा?
रविवारी पाळणार की करोडीला पाळणार.
हम्म.
ही गाडी का करोडीला पाळणार, आमची घरची गाडी पाळणार.
हम्म.
ही गाडी घरची गाडी आहे, त्यामुळे काय विषयच नाही.
हम्म. हम्म.
आणि खास ह्या खोंडासाठी बोल आणलेला आहे आम्ही.
हम्म.
ही रविवारी गाडी पळणार करोडीला, तिथनं मग मोहरं कुठलं मैदान पडलं आदतचं ते तीन फेऱ्या बैल पाळणार.
हम्म. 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 मित्रांनो, मालक आहेत, त्यांना पण विचारूया दोन शब्द. काय त्याचं वैशिष्ट्य सांगचाल वासराचं? कायम तुम्ही त्याचा सांभाळ करताय, त्यासोबत आहे.
लय रागीट आहे हो त्यो.
हम्म. अजून काय वैशिष्ट्य जाणवतं पळाचं असेल किंवा अजून पायऱ्याचा अनुभव तुम्हाला पण आले असतील की?
पळायचं म्हणजे दुई बाजू बाहेरनं पळतो.
हम्म.
कुठल्या बैलाला घातला तर कमी पळत नाही.
हम्म.
पब्लिक बिब्लिक किती पण असलं तर चालतं चल, पण पैरच मिळत नव्हतं, त्यामुळे ह्यो बैल उतरवला.
हम्म. हम्म. मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात या गोष्टी भरपूर असतात. आता काय होतंय माहिती आहे का, ज्यावेळेस अं, आपण बैलगाडी क्षेत्राचा नाद करतो ना, त्यावेळेस बऱ्याच गोष्टीला तोंड द्यायला लागतं. त्यावेळेस असा गुलाल मिळत असतो. ज्यावेळेस तुमच्या सहकार आहेत असा गुलाल मिळत असतो, त्यावेळेस काय मनामध्ये चालते की बाबा आज अं, जे करायचं होतं एवढं कष्ट करतोय त्या गुलालासाठी, आज मिळालाय गुलाल?
काय माहिती का, हा गुलाल हा खूप महत्त्वाचा आहे.
हम्म. हम्म.
कारण हा गुलाल हा सगळ्यांसाठीच महत्त्वाचा आहे.
हम्म.
कारण ही सकाळपासून जे नियोजन असतं, म्हणजे आपण आता उद्या मैदान जाणार म्हणजे आदल्या दिवशीपासून आपण नियोजन करतो.
हम्म.
म्हणजे सकाळपासून जे आपले कार्यकर्ते असतात, आपले जे सोबती असतात, ते सकाळी म्हणजे पहाटेपासून ते स्नेह आतुरत असते की आपण आता मैदानात जायचं, आपली गाडी कधी पळेल वगैरे.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणजे गाडी लागल्यानंतर जो आनंद असतो ना, जो आपल्याला गुलाल घेतल्यानंतर जो आनंद मिळतो तो खूपच वेगळा असतो.
हम्म. हम्म.
म्हणजे ते कुठंच हे करू शकत नाही आपण.
हम्म.
मित्रांनो, सुट्टी मेकर आहेत त्यांची, त्यांनाही विचारूया काय सुट्टीला वैशिष्ट्य काय जाणवलं त्याचं, की बाबा ह्या बैलात ही गोष्ट जाणवली.
काय नाही, सुट्टीला शांत सुटतो बैल, काय सुट्टीला काय ताप बीप देत नाही.
हम्म.
एक नंबर सुट्टीला बैल पळतो.
आता ज्यावेळेस आज शर्तीला खाली नेलेला बैल, सुट्टी तुम्ही करत होता, वाटलेलं का पुढे जाऊन शर्यत आज जिंकणार?
अं, मनाचा आज ठरवलेलंच की आज बैल शर्यत करणारच.
हां.
मनाचा निर्धारच केलेला, आज शर्यत गुलाल घ्यायचाच.
हम्म. मित्रांनो, आज टेम्पोतनं त्यांना मी येताना बघितलं, भरपूर आनंद, आज हसत होते सगळे.
हो, आज आनंदच आहे तेवढा तर.
हम्म.
आज बैलानं शर्तीच केले ते तीन शर्ती केले ते एकदम.
हम्म. आता ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर यांच्याकडे जाऊया. ड्रायव्हर, आता काय होतंय माहितीये का, आता जसा बैल पाहिजे होता तसा बैल तुम्हाला मिळालेला आहे.
हा. हो.
आता भरपूर मैदानात तुम्हाला मागणी आली सर पायऱ्याला की आम्हाला पण बैल द्या.
हो, आली की आता आज तीन शर्ती केल्या मग दोन तीन पैरे आले ते बैलाला.
हम्म.
पण काय तर आपली वस्तू आहे, तुम्ही आता माग म्हणजे मागची माणसं आहे, त्यावेळी वस्तू नव्हती आमच्याकडे, तेव्हा आम्ही पण असं मा मागितलं तर बैल आम्हाला देत नव्हती.
हम्म. हम्म. हम्म.
का अशा लय अडचणी येते. आता बैल चांगला पडला आहे, दोन पैरे आले ते बैलाला, तीन फेऱ्या मैदानाला, ओपनला, आदतला इथे बैला बैल मागणी लागली तिथे बैलाची, नाही काय अडचण बैलाला.
हम्म. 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 म्हणजे बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपला बैल पळत असतो त्यावेळेस सगळ्यांचं कॉल येत असतात किंवा मैदानात मागणी येत असते की आम्हाला पायरा करायचा आहे. ज्यावेळेस असं बैलाला आपल्या पैर मागते ती त्यावेळेस काय डोकं चालवता, कारण काय होतं तुम्हाला नाकारलेलं असतं पायऱ्या वेळेस.
तीन नाक करू द्या, आपण नाकारायचं नाही.
हम्म. हम्म.
त्यांची त्यांनी ती- त्यांनी त्यांच्या पद्धतीने काय करू द्या, आपण नाकारायचं नाही. आपल्या पैसे आहे नंदी आहे, हे आला आपल्या पैसे काय नाही, आपण त्यांनी नाकारायचं, आपण नाकारायचं नाही, आपण त्यांनी बैल द्यायचा.
हम्म. हम्म. हम्म.
काय असं लय असं असं अडचण येते, आपण ते बघवलेलं आहे.
हम्म. हम्म.
आज मी ते गे- जवळजवळ चार पाच वर्ष मी गाडी हाणतोय, मी ह्याला हातनं लय अनुभव घेतलेला आहे.
हम्म. हम्म.
काय काळानंतर माझ्या हाताला हे झालेलं आहे, त्यापासून मी बंद केलं.
हम्म.
आता बिनजोडला सुरुवात केली आहे घरच्या गाडीवर.
हम्म.
का पोलीस त्याला नाकारायचं, आपण नाकारायचं नाही, आपण बैल द्यायचा त्याला. तेव्हा पण बैल पळणार नाही, त्याला बैल द्यायचा आपण शंभर टक्के.
मित्रांनो बघा, त्यांचं जसं मत आहे की पुढच्यानी जरी पायरा दिलेला नसला त्यांच्या काळात पडत्यात तरी त्यांना ते पायरा देतात. म्हणजे खरंच बैलगाडा क्षेत्रात चांगले लोक पण अजून राहिलेले आहेत. आता त्याचं शरीर बघितलं ना, एकदम लहान आहे, तरी तुम्ही सांगितले की भरपूर स्पीड आहे.
हो, दिसायला लहान असतं तर ते स्पीड एखादी स्पीड भरपूर आहे.
हम्म.
ते मोठे मोठा बैल असला तरी तो जाणार, शेजारी बैल पळायच्यापेक्षा दोन गुढे जास्त कमा कमी खाणार, पण तो हलणार बिलणार नाही, घेऊन पळणार.
हम्म. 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 हम्म.
त्याने कमीत कमी आता घाटाच सतरा ते अठरा सेकंद मार नाही खाल्ला, सगळं अठरा सतरा अठरा सेकंद घाटात राहिलेला आहे.
हम्म. हम्म.
ही बघून आम्ही दुई खांदी पोहतो. आणि दुसरं गोष्ट, वासरं बैल असू कडन पब्लिक असू नसू, बैल तिच्या गाडी वाढणार, बाकी बा आतला बैल ताप येणारच नाही, तो तुझ्या अंगावर गाडी घेऊन पळणार.
हम्म. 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 हम्म.
आता ज्यावेळेस मोठं नियोजन करणार आहे ओपनच्या मैदानात, त्यावेळेस कसा बैल बघणार? कारण त्यासोबत गाडी गुलालात राहिली पाहिजे. काय पुढच्या बैलात काय क्वालिटी बघणार?
बघताना बघायचं बैल किती बैल पळणार असं बघता आपल्या बैलाला लेवल बैल बघायचं हाईटला, जेणेकरून ह्याला पण ताप आला नाही पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
काय बघताना किती बैल जे- जे- दो- कमी पळू किंवा जास्त पळू, बघताना आपण ह्या मापात बैल बघायचा, जेणेकरून ह्या ताप आला नाही पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि महत्वाची गोष्ट हे ताप आला नाही पाहिजे आणि दुसरी गोष्ट आपण करतो ते का त्याला आनंद राहिला पाहिजे.
हम्म.
त्याचं ह्याला पण ताप आला नाही पाहिजे तसं बघायचं पायरा.
हम्म.
मग किती पण असो बैल उंची हे मापाचं बघायचं आपण, ते मोठा बैल घालायचं नाही.
आता आज अं, गुलाल भेटलेला आहे. ज्या गुलालासाठी तुम्ही धडपडत होता ती गोष्ट आज अं, भेटलेली आहे. जे आता तुमचे अं, जे चाहते असतील किंवा प्रेक्षक तुमचे गाववाले असतील त्यांना काय सांगचाल?
ते काय पोरं आपल्या बैलांना गुला घेऊ द्या ना घेऊ द्या, पोरं आपल्या हात सात कवा सोडत नाही ते.
हम्म.
आज बैल ह्यो आहे का मध्ये होता आपल्याला गे गेल्या वर्षी चालवता रावण.
हम्म.
रावणला पण आम्ही बेंजोड केलं पेडगावमध्ये.
हम्म.
रावण अं, तीन फेऱ्या पळून पण आम्ही राहिलेलो बऱ्याच ठिकाणी.
हम्म.
त्यामुळे त्या बैलांना पण आपलं नाव केलेलं आहे.
हम्म.
असे बरेच बैल आपल्या गावात येते, आपल्या माझ्या हाताने घडवलं आहे रावण, किसना, असे बैल बरेच बैल आहेत.
हम्म. हम्म.
ते शंभू ताराचा ते खूप बैल आपण घडवलेला आहे.
हम्म. हम्म.
पण आताच काय काय आलंय, पैशाशिवाय हे चालत नाही क्षेत्र. मी आम्ही लय अनुभव घेऊन बसलोय.
हम्म.
त्यामुळे आता काही एवढं वस्तू पळून घरी बांधून ठेवा येत नाही.
हम्म. हम्म.
मग आपण जातो गुलाला आजसाठी, पुढचा माणूस म्हणतो पाच हजार दे, दहा हजार रुपये दे.
हम्म. हम्म.
आपण ज्या एखादा त्याला बैल दिला असला तर ते पैसे मागतोय.
हम्म. हम्म.
मग ह्यासाठी एक आपलं बैल ह्यो आपण उतरवला. आता काय ते पुढे तिने त्याला बैल मागितला तर आपण बैल देऊ शकतो त्याला, असं नाही तिने पैसे मागितले आपण दिलं नाही. हा मित्र लोकांना बरं बरंच बैल दिले त्याला, नाही असं नाही, बरंच बैल आपल्या घाटीले बैल आहेत ना तिच्या आपण हाणलेला आहे.
हम्म. हम्म.
बाकी नाही काढत आले, फक्त बरेच बैल आपले हाणलेले, मित्र हाणलेले, पण कसं ड्रायव्हर आहे म्हणून आपल्या बैल मध्ये ते.
बरोबर.
पण तुम्ही असं करू नका ना, सामान्य शेतकऱ्याला पण बैल द्या.
हम्म.
तुमचा बैल आज माणूस कशासाठी पळते, गुलासाठी पळते.
हम्म.
आज हे सगळे पोरं सकाळ सात वाजेपासून पोरं बैल मागायचे आणि एखादी किलो नाश्ता पोरं आहे ते, पण आपल्याला महत्व गुलाल आहे.
हम्म. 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 हम्म.
माणूस पळते गुलासाठी पळते, गुलाल झालं की पोराचा आनंद वाटतो.
बरोबर. हम्म.
ही साथ आहे, हीच आपल्याला पैशासाठी का आपण बैल नाही पळवत कवा.
मित्रांनो बघा, त्यांनी जसं सांगितले की पैशासाठी हा खेळ चाललेला नाही, हा फक्त गुलालासाठी आणि नावासाठी चाललेला आहे. आपण त्यांना शुभेच्छा देऊया त्यांच्या सगळ्या टीमला की असंच अं, नाव त्यांची बैल करतील आणि गावचं नाव असेल त्यांच्या टीमचं किंवा त्यांना पैरे कायम मिळत राहतील. धन्यवाद.